नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष स्पेशल असे आपण बरेच पदार्थ बनवत असतो, वेगवेगळ्या भाज्या बनवत असतो, वेगवेगळ्या वड्या बनवत असतो आणि त्यातल्याच एक आपला झटपट तयार होणारा आणि सगळ्यांच्याच आवडीचा असा एक पदार्थ म्हणजे थापी वडी. आता ही थापी वडी आपण कशी बनवायची हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगदी मऊसूत अशी थापी वडी कशी बनवायची त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चार मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. एक इंच अद्रक टाकलेला आहे म्हणजे आलं टाकलेलं आहे. लसूण मात्र मी थोडा जास्तच टाकलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी यामध्ये जिरे टाकणार आहे. आता ह्याचं छान असं वाटण करून घ्यायचं. बघा, मी इथं मिक्सरमधून इथं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसं गबरं गबरं ठेवलेलं आहे, म्हणजे मोठं मोठं ठेवलेलं आहे, अगदी पेस्ट बनवलेली नाही. आता त्यानंतर एक बाऊल घ्यायचा आणि त्या बाऊलमध्ये आपण पीठ घ्यायचं आहे. आता इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं दोन वाट्या बेसन पीठ मी घेणार आहे. आता हे बेसन पीठ स्वच्छ चाळून असं घेतलेलं आहे आणि मी मोजून घेतलेलं आहे, कारण आपल्याला मिश्रणामध्ये टाकताना आपल्याला इझी जाईल यासाठी मी मोजून अगोदरच काढून ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे आणि मोहरी थोडेसे फुलले की यामध्ये लगेचच आपण जे हिरव्या मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. आता मस्त असं हे टाकून झालं की त्यामध्ये लगेचच थोडंसं ते भाजून घ्यायचं आहे. आता बघा, इथं हा मसाला आपला भाजत आहे. आता हा मसाला भाजून झाला की त्यामध्ये लगेचच एक चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा इथं मी हिंग टाकणार आहे आणि त्यानंतर आपण इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा हा मसाला पूर्ण आपण भाजून घ्यायचा आहे. बघा, इथं हा मसाला पूर्ण भाजत आहे. आता थोडासा मसाला हा भाजत आला की त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाणी बघा, मी दोन वाट्या इथं पा पीठ घेतलेलं आहे, त्या मानाने मी इथं तीन वाट्या पाणी टाकणार आहे. तीन वाट्या पाणी हे बरोबर प्रमाण आहे. चला तर आता हे पाणी आपण टाकलेलं आहे आणि आता त्यानंतर आपण हे पाणी उकळून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि आपल्याला हे पाणी पूर्ण उकळून घ्यायचं आहे. आता पाणी पूर्ण उकळत आलं की त्यामध्ये लगेचच आपण दोन वाट्या जे काही पीठ घेतलं होतं बेसन पीठ, ते बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. आता टाकताना एक ट्रिक लक्षात ठेवा, एकदम पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं करून पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हातानं आपण उलताण्यानं छान असं परतवून घ्यायचं आहे. एकसारखं आणि एकजीव करत हे पूर्ण पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, असा छान असा गोळा तयार होत आला की त्यावरती काय करायचं, लगेचच एक झाकण ठेवायचं आणि थोडा वेळासाठी आपल्याला हे वाफलवून घ्यायचं आहे.
बघा, पीठ अगदी छान असं फुललं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की पीठ असं म्हणजे पूर्ण शिजल्यासारखं दिसत आहे. आता त्याला थोडीशी वाफ काढली की छान असं फुलतं. बघा, त्याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे आणि दहा पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की पीठ पूर्ण फुललेलं आहे, म्हणजे हे पीठ पूर्ण शिजलेलं आहे. हे मिश्रण पूर्ण वड्यांसाठी म्हणजे आपल्या थापी वडीसाठी तयार झालेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ आपण खाली उतरवून घ्यायचं आहे. तेव्हा आपण गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. आता गॅसवरनं आपण पीठ उतरवून ठेवलेलं आहे. एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटाला थोडंसं तेल लावा आणि आपण आता जे मिश्रण तयार केलं होतं कढईमध्ये ते त्यामध्ये टाकायचं आहे. ही प्रोसिजर अगोदरच करायची आहे. आपल्याला तेल अगोदरच लावून ठेवायचं आहे, कारण हे पीठ गरम गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे पीठ टाकलं की हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पूर्ण आपल्याला हे वड्यांसाठी सेट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं तेलाचा वापर जास्त करायचा नाही. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. वडी थापताना यावरती आपण लगेचच पूर्ण ही वडी सेट झाल झाली की त्यावरती लगेचच आपण एक दोन चमचे मी इथं तीळ टाकणार आहे. तिळानं अतिशय सुंदरही दिसतात आणि खायलाही चविष्ट लागतात. आणि त्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर आपण भुरभुरायची आहे. थोडंसं ओलं खोबरं टाकायचं आहे. वाळलेलं खोबरं म्हणजे सुकं खोबरं टाकायचं नाही, जे आपलं ओलं खोबरं असतं ते टाकायचं, त्यानं खूप छान टेस्ट येते. चला तर आता हे सगळं आपण हे टाकून झालेलं आहे. आता त्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण आपण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आणि एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं. बघा, वड्यांसाठी हे खूप छान असं सेट झालेलं आहे. आता काय करायचं, एक पाच दहा मिनिटानंतर आपण लगेचच आता ह्या वड्या कट करायला घेणार आहोत. आता वड्या कट करताना लक्षात ठेवा, गरम मिश्रण आहे तेव्हा आपण कट करायचं नाही. थोडंसं थंड होत आलं की म्हणजे अगदी कोमट होत आलं की नंतरच आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि कट केल्या केल्या लगेचच काढायच्या नाहीत. एक थोडा एक दोन मिनिटानंतर आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. आता इथं तुम्ही पाहू शकता किती मस्त अगदी व्यवस्थित अशा ह्या वड्या, परफेक्ट अशा वड्या निघलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा, ही थापी वडी म्हणजे आपण ह्याला थापून करतो म्हणून ह्याला थापी वडी म्हणतात. काही भागात त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण पितृपक्षामध्ये याची टेस्ट एक भन्नाटच लागते. बघा, तुम्ही पाहू शकता वडी अगदी परफेक्ट झालेली आहे, कुठेही ताटाला वगैरे चिकटलेली नाही. अगदी परफेक्ट अशी ही थापी वडी तयार झालेली आहे. चला तर ह्या पितृपक्षामध्ये तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये जी पितृपक्षासाठी म्हणून तुम्ही जे ताट बनवता त्या ताटामध्ये ह्या वड्या अशा जरूर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ह्या वड्या कशा बनवल्यात आणि त्याची टेस्ट कशी बनली. मस्त अशा झणझणीत आणि खायला अगदी सॉफ्ट म्हणजे मऊसूत अशा ह्या वड्या नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. बघा, तुम्ही पाहू शकता की कुठेही चिकटपणा वगैरे आलेला नाही. अगदी छान आणि मस्त अशा सॉफ्ट मऊसूत अशा ह्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.